Lok Sabha निवडणुकीच्या निकालानं देशातील आणि राज्यातील राजकीय समीकरणं पुरती बदलून गेली आहेत. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा झालेल्या सामन्यात महायुतीचा दारुण पराभव झालाय. तर या निवडणुकीचे खरे मॅन ऑफ the match हे शरद पवार ठरलेत. शरद पवारांनी केवळ दहा जागा लढवून आठ खासदार निवडून आणलेत. त्यामुळे पवारांची पॉवर कळताच विरोधकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. महाविकास आघाडीला मिळालेलं हे यश येत्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, कारण पवारांनी दाखवलेल्या पॉवरचा परिणाम हा अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांवर होणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांची चलबिचल सुरू झाल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून निम्म्याहून अधिक आमदार हे पुन्हा पवारांकडे येण्याच्या विचारात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी यावर भाष्य केलंय. रोहित पवार म्हणालेत, अठरा ते एकोणीस आमदार हे आमच्या संपर्कात आहे, तर अकरा ते बारा भाजपच्या संपर्कात आहे. असे असले तरी जे आमच्या सोबत प्रतिकूल परिस्थितीत राहिले त्यांना आम्ही प्राधान्य देऊ. जे लोक सत्तेत आहेत आणि परत येत आहेत त्यांना नंतर प्राधान्य देऊ. जे आमदार जोर जबरदस्तीने तिकडे गेले त्यांना आम्ही नक्की परत घेऊ, पण जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्यासोबत राहिले त्यांचा पहिला विचार केला जाईल, असं रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी रोहित पवारांनी शरद पवारांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या आमदारांनाही इशारा दिलाय. ज्या आमदारांनी निवडणुकीच्या काळात खालच्या पातळीवर जाऊन वक्तव्य केली अशा लोकांना पक्ष नेतृत्वाने पक्षात घेऊ नये अशी विनंती रोहित पवारांनी केली आहे. या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना पाच पैकी केवळ एका जागेवर बाजी मारता आली, तर बारामती, शिरूर, धाराशिव आणि परभणीमध्ये लाजिरवाणा पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे पवारांपासून वेगळ्या झालेल्या दादांना पहिल्याच निवडणुकीत जोरका झटका बसलाय. काही महिन्यातच राज्यात विधानसभा निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या दृष्टीने दादांसोबत गेलेले आमदार येत्या काळात काय निर्णय घेणार पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.